सर्वांना ख्रिस्त सलाम. मी सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देऊ केला आणि आपल्या सर्वांना परत एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून प्रभू परमेश्वर एकत्रित करत आहे. आणि म्हणून मी यहोवा परमेश्वराचे आभार मानत प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज एका वेगळ्या विषयावरती आपण लक्ष केंद्रित करणार आहोत आणि तो वेगळा विषय म्हणजे महिलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचार विरोधात आवाज उचलण्यासाठी बायबलची हाक. महिलांच्या रक्षणासाठी व त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचार विरोधात आवाज उचलण्यासाठी बायबलची हाक. आणि या विषयावरती आपण मनन आणि चिंतन करणार आहोत. अशा प्रकारचा विषय घेण्याचं कारण अलीकडच्या दिवसामध्ये भयंकर अत्याचार स्त्रियांवरती वाढले आहेत आणि त्यामध्ये लहान ज्या मुली आहेत त्यांच्यावरती देखील अत्याचार होत आहेत. आणि म्हणून बायबलच्या नुसार, बायबल जे पवित्र बायबल आहे, ज्याला की आपण होली बायबल किंवा पवित्र शास्त्र म्हणून म्हणतो, त्यामधून काही वचनं सांगत आजचा संदेश मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि म्हणून सगळ्यात पहिलं वचन मी घेतलेलं आहे उत्पत्ती, अगदी सुरुवातीचं पवित्र शास्त्रामधील पुस्तक उत्पत्ती, याचा पहिला अध्याय आणि त्याचं 27वं वचन. आणि हे सांगत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक नारी, प्रत्येक स्त्री ही यहोवा परमेश्वराच्या प्रतिरूपाची आहे. प्रत्येक स्त्री परमेश्वराची निर्मिती आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि त्याकरिता उत्पत्ती 1:27 वाचतो, कृपया करून लक्ष द्या. देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, नर व नारी अशी ती निर्माण केली. नर व नारी अशी ती निर्माण केली. नर देखील आहे आणि नारी देखील आहे. नारी म्हणजे स्त्री. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, every woman is a creation of God. प्रत्येक स्त्री ही यहोवा परमेश्वराची निर्मिती आहे. आणि म्हणून जर स्त्री ही यहोवा परमेश्वराची निर्मिती आहे तर तिचं संरक्षण आणि सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि हे विचार आपण प्रत्येकावरती ख्रिस्ती या नात्याने पवित्र शास्त्र बिंबवण्याचा प्रयत्न करतं. आणि आपण देखील घरामध्ये अशा प्रकारची जी वचनं आहेत ती एकमेकांना सांगितली पाहिजे, कारण की पुरुष प्रधान संस्कृती त्यावेळेस असल्या कारणाने जास्त करून फक्त पुरुषांविषयी सांगितलं जातं. परंतु मला आपल्याला सांगू द्या, नर व नारी अशी दोघेही यहोवा परमेश्वराने निर्माण केलेली आहे. आणि म्हणून त्या नारीचा आपण सन्मान केला पाहिजे, तिचं संरक्षण केलं पाहिजे, कारण की परमेश्वराने त्याच्या प्रतिमेत ती निर्माण केलेली आहे, त्याच्या प्रतिमेत ती निर्माण केलेली आहे. आणि म्हणून कारण की असा विषय घेत हे सांगण्याचं एक उद्देश ते म्हणजे कोलकाता या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये अतिशय निंदनीय आणि निर्घृण प्रकारे एका महिला डॉक्टरवरती अत्याचार केला आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. तसंच दाहोदमध्ये, गुजरातमध्ये दाहोद एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी देखील असाच प्रकार एका लहान मुलीवरती तिच्या शाळेच्या प्रिन्सिपलने अत्याचार केला. टीव्हीला, वर्तमानपत्राला ही बातमी आपण देखील ऐकली असेल. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बदलापूर या ठिकाणी अशी गोष्ट घडली आणि खूप साऱ्या ठिकाणी अशा गोष्टी यापूर्वी देखील घडल्या आहेत आणि रोजच्या दिवसामध्ये देखील घडतात. आणि म्हणून कुठंतरी जे यहोवा परमेश्वराने निर्माण केलेलं आहे ते म्हणजे नर व नारी, त्याकडे आपण लक्ष देत त्यांचं संरक्षण केलं पाहिजे आणि विशेष करून स्त्रियांचं संरक्षण करण्यासाठी आपण पुढं आलं पाहिजे आणि आपण प्रार्थना देखील केली पाहिजे. रोजच्या दिवसामध्ये ही प्रार्थना आपण यासाठी केली पाहिजे कारण की एखाद्या स्त्रीवरती ज्यावेळेस अत्याचार होतो त्यावेळेस तिच्या घरातील पूर्ण कुटुंब हे शॉकमध्ये गेलेलं असतं, दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळलेला असतो. आणि म्हणून अशा पॅरेंट्ससाठी, अशा कुटुंबासाठी आपण वैयक्तिक प्रार्थनेमध्ये आठवण ठेवावी ही मी आपल्याला विनंती करतो. आणि गेल्या काही दिवसापासून या गोष्टी मी सांगत आलो आहे. त्यासहितच काही प्रयत्न देखील आपण केले पाहिजे. जसं की आपण दर महिन्याच्या पहिल्या रविवारी एक निषेध दर्शवण्यासाठी आणि त्यासहितच महिलांना पाठिंबा देण्यासाठी, अशा अत्याचार विरोधात निषेध दर्शविण्यासाठी आणि महिलांना पाठिंबा देण्यासाठी काळा पोशाख, काळे कपडे परिधान करत, त्याचे फोटो सोशल मीडियावरती शेअर करत या अत्याचार विरोधात आम्ही आहोत, आम्ही प्रार्थना देखील करत आहोत हे दर्शवत आहोत. असेच काहीतरी उपक्रम आपण हाती घेतले पाहिजे, याची संख्या वाढवली पाहिजे. संख्या वाढवल्यानंतर अशा वेळेस आपण इतरांसाठी प्रार्थना करत आहोत हे अशा दुःखित परिवारापर्यंत पोहोचेल. पोचलं जरी नाही तर देवबाप त्यांच्या जीवनामध्ये कार्य करेल आणि त्यांना निश्चितपणे सांत्वन लाभेल. यहोवा परमेश्वर त्यांच्या जीवनामध्ये कार्य करेल. म्हणून मी हे सांगू इच्छितो, पहिलाच पॉईंट इतका वेळ घेत सांगण्याचं कारण की नारी देखील यहोवा परमेश्वराने निर्माण केलेली आहे आणि तिचा सन्मान आणि संरक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. या भूतलावरती राहत असताना ही आपली जबाबदारी आहे हे मी आपल्याला सांगू इच्छितो. दुसरं वचन मी घेतलेलं आहे योहान कृत वर्तमान 13वा अध्याय 34व्या वचनामधून आणि यामधून मी आपल्याला सांगू इच्छितो, act in love not in violence, act in love not in violence. आणि याचाच अर्थ असा होतो, प्रीतीने वागा, जबरदस्तीने नव्हे.
प्रीतीने वागा, जबरदस्तीने नव्हे. आणि योहान शुभवर्तमान 13वा अध्याय 34 वचन आपल्याला असं सांगतं, योहान 13:34, मी तुम्हास नवी आज्ञा देतो की तुम्ही एकमेकांवरती प्रीती करावी, जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्ही एकमेकांवरती प्रीती करावी. यहोवा परमेश्वर म्हणत आहे, जशी मी तुम्हावरती प्रीती केली तशी तुम्ही एकमेकांवरती प्रीती करावी. यहोवा परमेश्वराने, देवबापाने आपल्यावरती कुठल्याच प्रकारची कधीच जबरदस्ती केलेली नाही. त्याने सगळ्या गोष्टी मानवजातीला प्रीतीने करण्यासाठी सांगितलं आणि ती प्रीती होती म्हणूनच, जगावरती ती प्रीती होती म्हणून त्याने त्याचा एकुलता एक पुत्र पाठवला. फक्त प्रीती तो करत आहे म्हणून त्याने त्याचा एकुलता एक पुत्र पाठवला, आपल्यावरती तो प्रीती करत आहे म्हणून. यहोवा परमेश्वर जर त्याच्या निर्मितीवरती नर आणि नारी अशी त्याने जी निर्माण केली त्यांच्यावरती इतकी प्रीती करतो, तर आपल्याला देखील हा थेट बोध आहे, डायरेक्ट बोध आहे की तुम्ही देखील एकमेकांवरती तशी प्रीती केली पाहिजे. तुम्ही प्रीतीत राहा, तुम्ही प्रीतीने वागा, हे यहोवा परमेश्वर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून सगळ्यांकडे आपण बघण्याचा दृष्टिकोन हा प्रीतीपूर्ण ठेवला पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला यहोवा परमेश्वराची उपस्थिती जाणवेल. आणि जर त्याविरुद्ध आपण करत आहोत, म्हणजेच काय मी सांगितलं, प्रीतीने वागा, जबरदस्तीने नव्हे. जबरदस्तीने जर कुठलीही गोष्ट मिळविण्याचा प्रयत्न होत असेल तर ती देवापासून नाही, आणि देवबाप निश्चितपणे त्यासाठी उभा राहील. देवबाप निश्चितपणे त्यासाठी त्याचा स्वभाव, क्रोधाविष्ट स्वभाव जो आहे, जे जे अत्याचार करतात, अत्याचाराचे विचार मनामध्ये आणतात, त्यांच्या विरुद्ध यहोवा परमेश्वर उभा राहील. आणि देवाचा न्याय ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भूतलावरती तर अनुभवायला मिळेलच मिळेल, परंतु सगळ्यात मोठी शिक्षा म्हणजे सार्वकालिक अग्नी, नर्क, आणि त्यांच्यासाठी नर्क ही शिक्षा देवबापाने कायम केलेली आहे. आणि म्हणून कृपया करून ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या सिरियसली घेतल्या पाहिजे आणि आपण स्वतःहून एकमेकांसंगती प्रीतीने राहिलं पाहिजे, प्रीतीने वागलं पाहिजे आणि यामधून यहोवा परमेश्वराची उपस्थिती आपल्याला जाणवेल. आणि म्हणून दुसरा मुद्दा स्पष्ट करण्यासाठी या प्रकारचं वाक्य घेतलं, act in love not in violence, कारण की त्यामध्ये, त्या प्रीतीमध्ये यहोवा परमेश्वराची उपस्थिती आहे. आणि म्हणून यहोवा परमेश्वराच्या उपस्थितीमध्येच आपण सदोदित राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्या दोन मुद्द्यांचं मी स्पष्टीकरण केलं, दोन वचनं घेऊन. तिसऱ्या गोष्टीकडे जाऊया. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सन्मान द्या, स्त्रियांना सन्मान द्या, त्यांचा सन्मान करा, त्यांना मान द्या, त्यांचा सन्मान करा. गिव्ह ऑनर टू विमेन हा मुद्दा घेतलेला आहे. त्यासाठी मी वचन वाचतो. पहिले पेत्र तिसरा अध्याय सातवं वचन. पहिले पेत्र तिसरा अध्याय सातवं वचन. वचन आपल्याला सांगतं, पतींनो, तसेच तुम्ही आपल्या स्त्रियांबरोबर, त्या अधिक नाजूक व्यक्ती आहेत, म्हणून सुज्ञतेने सहवास ठेवा. तुम्ही उभयता जीवनरूपी कृपादानाचे समायिक वतनदार आहात. कृपादानाचे समायिक वतनदार आहात, म्हणून तुम्ही त्यांना मान द्या, म्हणजे तुमच्या प्रार्थनात व्यत्यय येणार नाही. वचन सांगत आहे, तुम्ही त्यांना मान द्या म्हणजे तुमच्या प्रार्थनात व्यत्यय येणार नाही. हे पहिल्या शतकामध्ये, फर्स्ट सेंचुरीमध्ये सांगितलं होतं आणि पवित्र शास्त्रामध्ये ते वचन आलं. पहिले पेत्र तिसरा अध्याय सातवं वचन. आणि आज आपल्याला देखील बोध होत आहे सगळ्यांनाच, सर्व पुरुष मंडळीला, ते म्हणजे त्यांना मान द्या म्हणजे तुमच्या प्रार्थनात व्यत्यय येणार नाही. म्हणजे प्रार्थनेमध्ये व्यत्यय येणारं किंवा व्यत्यय आणणारं जर कुठलं कारण असेल तर इतर कारणांसहित एक महत्वाचं मोठं कारण म्हणजे आपण स्त्रीला मान देत नाही आणि यामुळं व्यत्यय प्रार्थनेमध्ये येऊ शकतं. कारण की देवबाप्पाचं वचन आहे, त्यांना मान द्या म्हणजे तुमच्या प्रार्थनात व्यत्यय येणार नाही. आणि जर आपल्या प्रार्थना देवापर्यंत, यहोवा परमेश्वरापर्यंत आपल्याला पोचवायच्या आहेत, आपल्याला खरोखर आपली जी गरज आहे ती आपल्या जीवनामध्ये देवबाप्पाकडून आपल्याला ती मिळवायची आहे, आशीर्वाद मिळवायचे आहेत, तर प्रार्थनेमध्ये कुठलंच व्यत्यय आणू नका. आणि त्यापैकी हे, आणि म्हणून सन्मान करा, मान द्या, ही जी गोष्ट आहे ती आपण केली पाहिजे. आणि ही आपल्या लेकरांना देखील सांगितली पाहिजे, आपल्या मुलांना देखील सांगितली पाहिजे, शिकवली पाहिजे. प्रार्थना करत असताना व्यत्यय येणारं एक कारण जर कुठलं असेल तर ते कारण म्हणजे आपण स्त्रीला मान दिला पाहिजे. मग ती या पवित्र शास्त्रामध्ये हा संदर्भ जो आहे ते वाईफच्या बाबतीत आहे, पत्नीच्या बाबतीत आहे, परंतु मी सांगेल प्रत्येक स्त्रीला आपण मान हा दिला पाहिजे, जेणेकरून आपल्या प्रार्थनात व्यत्यय येणार नाही. पवित्र शास्त्र सांगत आहे तर ती गोष्ट आपण केली पाहिजे. कारण की संदेशाचा विषय मी या प्रकारचा घेतला, महिलांच्या रक्षणासाठी व त्यांच्या विरुद्ध होत असलेल्या अत्याचार विरोधात आवाज उठविण्यासाठी बायबलची हाक, किंवा त्यांच्या विरुद्ध अत्याचार थांबवण्यासाठी बायबलची हाक. आणि म्हणून मी या रीतीने या तीन गोष्टींचं स्पष्टीकरण केलं. आता चौथ्या गोष्टीकडे येऊया. आणि चौथी गोष्ट सांगण्यासाठी मी यशया संदेष्टाचा ग्रंथ याचा पहिला अध्याय त्याचं 17 वचन घेतलेलं आहे. कृपया करून लक्ष द्या. यशया 1:17 आणि वचन आपल्याला सांगतं, चांगले करण्यास शिका, नीतीच्या मागे लागा, जुलम्याला ताळ्यावर आणा.
अनाथाचा न्याय करा, विधवेचा कैवार घ्या. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जुलम्याला ताळ्यावर आणा. जुलम्याला ताळ्यावर आणण्याचा अर्थ जो जुलूम करत आहे त्याला तुम्ही ताळ्यावर आणा. म्हणजे काय, आपण असे जे निषेध करतो, काळे कपडे घालून महिलांवरती अत्याचार होत असल्या तर आपण थांबतो, आवाज उठवतो. तर हे पवित्र शास्त्र सांगत आहे, कारण की या गोष्टीमुळं सरकारला नोंद घेणं भाग पडतं, त्यासहितच समाजाला देखील नोंद घेणं भाग पडतं. असा प्रकार आपण केला पाहिजे. कुठलीही गोष्ट जर आपल्याला करता आली जुलम्याला ताळ्यावर आणण्यासाठी ती आपण केली पाहिजे. आणि ख्रिस्ती म्हणून, ख्रिश्चन म्हणून आपण तर हे केलंच पाहिजे, कारण की पवित्र शास्त्र आपल्याला सांगत आहे जुलम्याला ताळ्यावर आणा. म्हणजेच काय, शिक्षा देणं हे अधिकाऱ्यांकडे आहे, शासनाकडे आहे, परंतु आपल्या हातामध्ये जी गोष्ट दिलेली आहे, ज्या गोष्टी करू शकतो त्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. जर कोणी जुलूम केला आहे, कोणी बलात्कार केला आहे, कोणी अत्याचार केला आहे, स्त्रियांविरोधात दुर्भाषण केलं आहे, तर त्या विरोधात आपण काय केलं पाहिजे, त्या जुलम्याला ताळ्यावर आणण्यासाठी आपले प्रयत्न असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की यशया 1:17 सांगत आहे, चांगले करण्यास शिका, नीतीच्या मागे लागा, जुलम्याला ताळ्यावर आणा, अनाथाचा न्याय करा, विधवेचा कैवार घ्या. आणि या सर्व गोष्टी करत असताना ही देखील गोष्ट ख्रिस्ती या नात्याने आपण केली पाहिजे. विधवेचा कैवार घेण्यासाठी आपण ऐकतो आणि ते करण्याचा प्रयत्न करतो, चांगले करण्यास शिकतो, नीतीच्या मागे देखील लागतो, अनाथांचा देखील न्याय करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यासहित ही गोष्ट आहे, जुलम्याला ताळ्यावर आणा. आणि हे देखील आपण करण्याचा प्रयत्न करूया आणि इतरांना देखील सांगू की पवित्र शास्त्रामधून ही गोष्ट आहे. यशया संदेष्ट्याचा ग्रंथ पहिला अध्याय 17व्या वचनामध्ये ही गोष्ट आहे आणि ती आपण करण्याचा प्रयत्न करू. ती छोटी असो किंवा भव्य भव्य स्वरूपामध्ये एक भाग म्हणून मला करता येत असली तरी देखील ती मी करू शकतो, तर ती मी केली पाहिजे. आणि असं केल्याने पवित्र शास्त्रानुसार आपण महिलांना त्यांच्या संरक्षणासाठी पाठिंबा देऊ शकतो. आणि म्हणून कृपया करून या सर्व गोष्टी ज्या मी सांगितल्या आहेत, चार गोष्टी आपल्याला सांगितल्या. प्रत्येक स्त्री परमेश्वराची निर्मिती आहे. दुसरी गोष्ट सांगितली, प्रीतीने वागा, जबरदस्ती नव्हे. तिसरी गोष्ट मी आपल्याला सांगितली, प्रार्थनेमध्ये व्यत्यय जर आणणारं कारण असेल तर ते म्हणजे त्यांना आपण मान देत नाही, तर त्यांना मान द्या, त्यांचा सन्मान करा. आणि चौथी गोष्ट, जुलम्याला ताळ्यावर आणा. या चार गोष्टी करण्यासाठी प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना त्याच्या सामर्थ्याने भरो, त्याच्या शक्तीने भरो आणि या छोट्याशा संदेशाद्वारे आपल्या सर्वांना प्रभू परमेश्वर आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझा आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो, आज तू आमच्या संगती बोललास, आम्हाला सांगितलं नर आणि नारी. या अगोदर देखील आम्ही ऐकलं होतं, परंतु आज नव्याने तू आम्हाला समजवलं की तुझी निर्मिती आहे, नरच नाही तर नारी देखील प्रिय परमेश्वरा. आणि म्हणून नारीच्या सन्मानासाठी, नारीला प्रिय परमेश्वरा तिच्या संरक्षणासाठी, प्रिय परमेश्वर तिचं संरक्षण व्हावं म्हणून आम्ही एकत्रित यावं. प्रिय परमेश्वरा, आमचा पाठिंबा दर्शवावा. प्रिय परमेश्वरा, हा जो बोध पवित्र शास्त्रामधून आम्हाला आज झालेला आहे त्यानुसार करण्यासाठी तू आम्हाला सहाय्य मदत कर, मार्गदर्शन कर. ज्या ज्या लहान मुलींवरती, ज्या ज्या स्त्रियांवरती, महिलांवरती प्रिय परमेश्वरा अत्याचार झाला, प्रिय परमेश्वरा अशा सर्वांच्या कुटुंबियासाठी आमची प्रार्थना आहे. त्यांच्या पॅरेंट्सला, त्यांच्या कुटुंबियाला तू आधार दे. प्रिय परमेश्वरा, त्यांना या सर्व शॉकमधून, सर्व शोकाकुल वातावरणामधून तू बाहेर काढ, तू त्यांच्या मध्ये उपस्थित राहा. प्रिय परमेश्वरा, पुन्हा पुन्हा एकदा नव्याने त्यांचा ताबा घे आणि प्रिय परमेश्वरा त्यांना या भूतलावरती जीवन जगण्यासाठी सहाय्य आणि मदत कर. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो मुली ज्या शिकतात प्रिय परमेश्वरा त्यामधून समाजाला मोठा हातभार लागतो. प्रिय परमेश्वरा, समाजासाठी कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी प्रिय परमेश्वरा स्वच्छता कामगार, कोणी संरक्षण खात्यामध्ये, कोणी सेना दलामध्ये, प्रिय प्रभू अशा विविध ठिकाणी आपल्या ज्ञानाने परिपूर्ण असलेल्या स्त्रिया, त्यासहित प्रिय परमेश्वरा कलागुणांनी परिपूर्ण असलेल्या स्त्रिया, इतर स्त्रिया प्रिय परमेश्वरा आपला पाठिंबा देत आहे ह्या देशाला पुढे नेण्यासाठी, आपापल्या समाजाला पुढे नेण्यासाठी. आणि त्यांचं संरक्षण प्रिय परमेश्वरा तू स्वतः कर आणि प्रिय प्रभू आम्ही देखील ते करावं यासाठी तू आम्हाला तुझं सामर्थ्य दे, तुझं ज्ञान दे, तुझी बुद्धी दे आणि छोट्यातील छोटं पाऊल आम्ही कुठलं उचलू शकतो, काय करू शकतो या विषयी प्रिय परमेश्वरा तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे आम्हाला मार्गदर्शन कर. अशी आम्ही तुझ्याकडे कळकळीची प्रार्थना आणि विनंती करतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो विशेष करून ज्या गोष्टी आमच्या कानापर्यंत येतात, ज्यामुळे आम्ही स्त्रियांना पाठिंबा देऊ शकतो, त्या गोष्टी प्रिय परमेश्वरा करण्यासाठी आमच्या हातात तू बळकट कर. असं तू दयेने कृपेने आमच्याकडून करून घे देव बाप्पा, जेणेकरून खरोखर ह्या भूतलावरती राहत असताना भारत देशातील स्त्रियांना प्रिय परमेश्वरा मोठा पाठिंबा आमच्याकडून होईल. प्रिय परमेश्वरा, आणि तुझ्या निर्मितीला देखील, तू बनवलेल्या प्रिय परमेश्वरा स्त्रीला, नारीला देखील आम्ही प्रिय परमेश्वरा पाठिंबा देऊन तिचं संरक्षण आणि तिचा सन्मान करू शकू. आणि याद्वारे तू आम्हाला निश्चितपणे तुझी आज्ञा पूर्ण करत असताना तू आशीर्वादित करशील. जर जीवन जगत असताना मनुष्य असल्या कारणाने आम्हा सर्वांकडून जर काही चूक अपराध पाप विचाराद्वारे, कृत्याद्वारे, शब्दाद्वारे झाले असतील त्याची तू आम्हाला क्षमा कर आणि जे काही योग्य प्रकारे केलेले ते परमगौरवामध्ये उंचावून घे. पुन्हा एकदा आम्ही जसे आहोत तसे तुझ्या अधीन आणि स्वाधीन आहोत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकू द्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापांनी दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि सर्व समर्थ देवजो बाप, देवजो पुत्र आणि देवजो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.